नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आमच्या रांजणगावमध्ये रांजणी शिवार इथे आज रात्रापासून मुसळधार पाऊस चालू आहे.
नमस्कार.
तर अ, यांच्या शेतामध्ये पाणी गेलं आहे. बघा हे काय म्हणतात.
आमचे मित्र सुदर्शन जयस्वाल यांचा पोल्ट्री फार्म आहे. त्या पोल्ट्री फार्म मध्ये पाणी शिरलेलं आहे. आम्ही आमच्या मित्राच्या मदतीला इथं धावून आलेलो आहे. निसर्गाचा कोप हा एवढा बेकार आहे, एवढा विचित्र आहे का त्याला सांगता येत नाही, म्हणता येत नाही. आता पुढं काय बोलू?
यांच्या इथं कोंबड्या आहे आणि खूप संसार एक सामान आहे घरी पडेल, तर ते पूर्ण पाण्यात आहे सध्या. आता कोंबड्या, बकऱ्या, जनावरं आज इथून सकाळी सकाळी आम्ही काढून घेतल्या, पण काही कोंबड्या दगावल्या. तर शासनाने काही थोडीफार तरी मदत करायला पाहिजे, खरं आहे की नाही?
खरंय, बरोबर आहे, बरोबर. शासनाला काहीतरी मदत द्यायला.
बघा, आमच्या रांजणगावमध्ये महापूर आलाय, अख्खा गावात पाणी शिरलेलं आहे. हे बघा, यो रांजणगाव ते वाळूज एमआयडीसी हा रोड आहे, हे पूर्ण पाण्यात आहे बघा. आणि हे बघा, हे घर पूर्ण पाण्यात गेलंय, ऊस पूर्ण पाण्यात आहे, आमचं गाव पूर्ण पाण्यात आहे. हे बघा गाडी, गाड्यावाले सुद्धा पाण्या पाण्या कशी वाट काढून येत आहे. बस झालं भाऊ, आता पावसाळा मला. नमस्कार मित्रांनो, आज आपण रांजणगावमध्ये इथं अतिमुसळधार पाऊस झाल्यामुळे एकाच्या घरात पाणी शिरले बघा, पूर्ण पाणी घरात पाणी आहे. आमचे मित्र दिगू कावळे यांच्या घरामध्ये पूर्ण पाणी आहे. बघा कुठपर्यंत पाणी आहे. पहा, देवघर, फक्त देवघर, फक्त दिवा चालू आहे, घट.
बोट दे.
आमचे मित्र दिगंबर गा- कावळे हे बोलतील, बोला.
काय आता सर, पावसामुळे सारे घरात पाणी शिरलं असून सगळे नुकसान झाले आहे आणि शासनाची कोणतीही मदत आजपर्यंत भेटलीच नाही.
मित्रांनो, खूप वाईट परिस्थिती झाली आज. इतका पाऊस होऊ लागला की सरकारने ताबडतोब मदत करावी अशी आम्ही सरकारला विनंती करतो.